जीवनात वेळेला फार महत्व आहे.
घुस घुस
वर
या भागातून आलेल्या तमाम कुस्ती शौकीन पैलवान मंडळींचं या आयोजक कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत, हार्दिक अभिनंदन आहे. ज्याला आवड आहे त्याला सवड आहे.
ए फिर ना.
या लाल मातीची ओढत अशी आहे.
अरे भरंदाज
डोक्याचं इमान तडके दिलं पोरगा आक्रमक झालंय. या कुस्ती स्पर्धेसाठी महाराष्ट्राच्या कुस्ती स्तरावर एक मानाचा तुरा, मूर्त लहान आणि कीर्त महान एन I कुस्ती कोच इंटरनॅशनल पैलवान, माझे गुरुवर्य इंटरनॅशनल पैलवान तानाजी नरके सरांचं आगमन झालेलं आहे.
वापिस एकदा घुस घुस वापिस.
या आयोजक कमिटीच्या वतीनं सरांचं या क्रीडानगरीमध्ये खऱ्या अर्थानं स्वागत आहे.
जाय मागे.
व्यासपीठावरती अनेक मान्यवर हजर आहेत.
ए गुरु सरक.
सरांना विनंती आहे, सर आपण व्यासपीठावरती या.
किती हो? हे किती सागर पाहिले?
हा चार चार
किती किती पॉईंट आहे?
विविधतेने नटलेला माझा भारत देश, विविधतेतून एकता त्याचं नाव भारत आणि विविधतेतून एकता त्याचं नाव कुस्ती.
चार चार आहे. चार चार.
गुरु घुस, गुरु घुस, गुरु घुस, गुरु
या स्पर्धेचं विशेष आकर्षण म्हणजे भारत मातेच्या क्रीडोत्सवातील एक अस्सल हिरा,
गुरु मागे सरक, गुरु
डबल महाराष्ट्र केसरी पैलवान शिवराज राक्षे हजर राहणार या स्पर्धेसाठी.
खाली घे, खाली घे गुरु.
खऱ्या अर्थानं शिवराज राक्षे हा महाराष्ट्र चॅम्पियन, या भागाचं भूषण, महाराष्ट्राचा दुसरा लहान्या वाघ पैलवान बाळू बोडकेचा सवंगडी,
घुस घुस घुस, घुसू नको देऊ गुरु.
ट्रिपल उत्तर महाराष्ट्र केसरी बाळू बोडके पैलवान, मूर्त लहान आणि कीर्त महान असा पैलवान, या भागाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजवणारा पैलवान.
पुढे सरक. हे मान खेच ना खाली. ए
पोलीस दलातील जगदीश झाडे पैलवान या ठिकाणी उपस्थित आहेत.
ताकद लाव ना.
त्यांचं आयोजकाच्या वतीने या ठिकाणी हार्दिक स्वागत.
जाय मागे जाय, मुंडी दाब.
शबास.
अरे जाय मागे, ए पागल, सरक सरक सरक, मागे जा, मागे जा, जाय मागे, जाय मागे,
बसायचं नाही.
या स्पर्धेचे खऱ्या अर्थानं आयोजन दिनकरांना पाटील सभागृह नेते,
जाय मागे,
बांगडी बांगडी
शिवाजीराजे कोकणे आयोजक,
मागे जाय, मागे जाय, जा फिर फिर.
उत्तमराव गायकर यांच्याकडून चालू असलेल्या कुस्तीसाठी मर्दुंगीचं कदर करून एक शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. बस याला म्हणायचं दान.
ए त्याचे पॉईंट भेटील ना?
नाही.
करू राहिला तो पॉईंट.
आणि व्यासपीठावरती एक महान गुरुवर्य,
गुरु थकलाय तो.
शांत आणि संयमी व्यक्तिमत्व एम एन देशमुख या ठिकाणी पवित्र ज्ञानदानाचे काम करणारे इंटरनॅशनल पैलवान तानाजी नरके सरांचा सत्कार व्यासपीठावरती संपन्न होतोय आणि तो सत्कार करताय सभागृहाचे नेते गोरगरीब जनतेचे कारभारी दिनकरांना पाटील यांच्या शुभ हस्ते तानाजी नरके सरांचा सत्कार.
संपलेल्या.